Hi friend, good morning. तर आज आपण झूम एप्लीकेशन कसे डाउनलोड करावे याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर झूम एप्लीकेशन आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर असेल यावरती क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला ते प्ले स्टोअर दिसेल. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता या ठिकाणी सर्च बार आहे, या ठिकाणी सर्चवरती तुम्ही क्लिक करा. सर्चवरती क्लिक केल्यानंतर नक्कीच तुम्हाला अशी एक स्क्रीन दिसेल. या स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी झूम ॲप, तर या ठिकाणी तुम्हाला झूम ॲप आहे, या ठिकाणी सर्च करायचं आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला झूम एप्लीकेशन असं नाव टाईप करायचं आहे, झूम ॲप. तर हे बघू शकताय या ठिकाणी आहे झूम ॲप. तर हे तुम्ही त्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला असे एक स्क्रीन दिसेल. या स्क्रीनवरती बघा इन्स्टॉल यावरती तुम्हाला क्लिक करावं लागेल. त्यामुळे तुम्हाला आणि त्यासाठी तुमच्याकडे नेट अवेलेबल असणं गरजेचं आहे. त्यावरती क्लिक करा आणि त्यासाठी वेटिंग करा. येस, असं हे डाउनलोड झाल्यानंतर बघू शकता ओपन असा एक ऑप्शन दिसेल, या ओपन वरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला असं झूम ॲप ओपन होईल. ओपन झाल्यानंतर बघू शकता या ठिकाणी जॉईन मीटिंग म्हणून असं एक तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल, जॉईन मीटिंग म्हणून ऑप्शन. तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जो फर्स्ट ऑप्शन आहे या ठिकाणी बघू शकता झूम I D टाकायचा आहे आणि सेकंड जे आहे या ठिकाणी बघा विवो व्ही टू टू आहे, त्या ठिकाणी तुमचं स्वतःचं नाव टाकणं गरजेचं आहे. वेलनेस कोचचा कोड टाकायचा आहे, तर हे सुद्धा तुम्हाला गरजेचे आहे. तर आपण I D जो आहे झूम I D नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस छप्पन बेचाळीस असा टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी नाव जे आहे ते तुमचं स्वतःचं नाव टाकायचे आणि तुमच्या वेलनेस कोचचा कोड उदाहरणार्थ बघू शकताय झिरो थ्री तुमच्या वेलनेस कोचचा कोड जे त्या व्यक्तीच्या नावाचे फर्स्ट आणि लास्ट नावाचे पहिले दोन लेटर टाकायचे. त्यानंतर उदाहरणार्थ आशिष ढवळे असं मी नाव टाकत आहे आणि त्यानंतर बघू शकताय जॉईन, म्हणजे या ठिकाणी जॉईन वरती क्लिक करा आणि जॉईन करा. येस, जॉईन केल्यानंतर तुम्हाला एक स्क्रीन दिसेल. त्यानंतर हे ऑप्शन आहेत बघू शकताय अलाव, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला अलाव करायच्या आहेत. येस, अलाव क्लिक करा. झूम मीटिंग I D मागेल, तर या ठिकाणी पासवर्ड जो आहे तो थ्री फाय थ्री फाईव्ह आहे. हो, हा मंथली पासवर्ड चेंज होत असतो, त्यामुळे तुम्हाला हा पासवर्ड पहा आणि त्यानंतर ओके वरती क्लिक करा. येस, तर ओके करा आणि त्यानंतर तुम्हाला अशी एक स्क्रीन दिसेल. त्यानंतर सुद्धा एक तुम्हाला ओनली दिस यावरती क्लिक करा. येस, गो it वर क्लिक करा, म्हणजे जे काही स्क्रीन येत आहे तर त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला क्लिक करायचं आहे. येस, त्यानंतर बघा हा ऑप्शन येईल, त्यामध्ये सुद्धा ऑन ओनली this time यावरती क्लिक करा. त्यानंतर जॉईन आहे, जॉईन वरती क्लिक करा. येस, हे जॉईन वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी स्क्रीन दिसेल आणि यानंतर बघा अलाव सुद्धा तुम्हाला करायचं आहे. ऑल लीडर अलावरती क्लिक करा. येस, अलाव केल्यानंतर पुन्हा एकदा अलाव येईल, पुन्हा त्याला सुद्धा अलाव करायचं आहे. येस, तर या पद्धतीने तुम्हाला जॉईन होईल. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघा या ठिकाणी तुम्हाला राईट साईड या ठिकाणी तुम्ही स्वतः दिसणार आहात, कॅमेरा ऑन ठेवायचा आहे. येस, त्या ठिकाणी बघू शकताय, पुन्हा या ठिकाणी सुद्धा बघू शकताय. खाली जे आहे तुम्ही जर कॅमेरा बंद केला तर चालेल. येस, तर हाय फ्रेंड, तर बघू शकताय या ठिकाणी कॅमेरा जर तुम्ही ऑफ ठेवला तर तुम्ही दिसणार नाही. तर ज्यावेळेस तुम्ही एक्सरसाइज करता तर कॅमेरा ऑन असणं अत्यंत गरजेचं आहे. कॅमेरा कुठे दिसतो तर तुम्ही पहा या ठिकाणी लेफ्ट साईडला बघू शकताय खाली आहे. या ठिकाणी बघा अनम्यूट आणि स्टार्ट व्हिडिओ असे दोन ऑप्शन आहेत. त्यातील जो स्टार्ट व्हिडिओ आहे म्हणजे स्टार्ट व्हिडिओ, तर तुम्हाला हा ऑन करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यावरती तुम्हाला क्लिक करावं लागेल तेव्हा तो ऑन होईल. अशा पद्धतीने तर तुम्ही त्यावरती क्लिक करा आणि कॅमेरा ऑन करा. कॅमेरा ऑन केल्यानंतर तुम्ही सर्वांना दिसणार आहात. आणि जे लेफ्ट साईडला आहे तर ते सुद्धा तुम्हाला पाहू शकता. लेफ्ट साईडला जे दाखवत आहे अनम्यूटचा ऑप्शन, तर त्या ठिकाणी तुम्हाला रेड ठेवायचं आहे. त्या ठिकाणी रेड असणं गरजेचं आहे, तेव्हा तुम्हाला तो आवाज येणार. Thank you. अशा पद्धतीने तुम्ही झूम ॲप्लिकेशन.